नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. कोल्हार घाटी महामार्गावर ट्रक व ट्रॅव्हलच्या भीषण अपघातात तीन ठार तर सहा जण गंभीर जखमी. कोल्हार घाटी महामार्गावरील कोकणगाव जवळ हॉटेल भाग्यश्री समोर रविवारी सकाळी एक भीषण अपघात झाल्याची धक्कादायक घटना समोर आली असून या अपघातात स्लीपर कोच ट्रॅव्हल्स बस आणि आंब्याने भरलेल्या मालवाहू ट्रक यांच्यात समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झाला असून या अपघातात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे तर पाच जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेतली. त्यानंतर संगमनेर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक देवीदास दुमने यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली आणि मदत व बचाव कार्य सुरू केले. जखमींना तात्काळ संगमनेर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या अपघातामुळे कोल्हार घाटी महामार्गावर काही वेळ वाहतूक ठप्प झाली होती. पोलीस तपास सुरू असून अपघाताचे नेमके कारण अद्याप समजू शकले नाही. मिळालेल्या माहितीनुसार एम एच सेहेचाळीस सी यू सत्तावीसशे चोपन्न क्रमांकाची स्लीपर कोच ट्रॅव्हल्स संगमनेरवरून शिर्डी आणि शिंगणापूरकडून भाविकांना घेऊन जात होती. त्यात मोठ्या प्रमाणात भाविक होते. कोकणगाव परिसरात असताना समोरून लोणीच्या दिशेने एम एच बारा एन एक्स चौदा चोपन्न क्रमांकाच्या आंब्याने भरलेला माल ट्रक भरधाव वेगाने येत होता. दोन्ही वाहने एकमेकांना वेगावर नियंत्रण ठेवता आले नाही आणि त्यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या धडकेनंतर दोन्ही वाहने रस्त्याखाली फेकली गेली. ट्रक चालकाचा सहाय्यक जागीच ठार झाला असून तर ट्रकमध्ये प्रवासी नसल्याने मोठी जीवितहानी टळली आहे. अपघातातील दोन्ही वाहनाचे व आंब्याचे फार मोठे नुकसान झाले आहे. या दुर्दैवी अपघातात प्रवीण सोपान कांदळकर, सुकेवाडी तालुका संगमनेर, सूरज लाला शेख, कासार दुमाला तालुका संगमनेर आणि अंजू प्रवीण वाल्मिकी, पानिपत हरियाणा या तिघांचा मृत्यू झाला असल्याचे समजते. दरम्यान या अपघातातील सर्व जखमींवर संगमनेर येथील दवाखान्यात उपचार सुरू आहेत. पोलीस अधिक तपास करत असून मात्र या अपघातामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी नवनाथ चौरेसोबत Thalak ghadamod, Kopargaon.